शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कांदा पिकावरील संपूर्ण फवारणी व्यवस्थापन. आता कांदा पिकाची बऱ्याचशा ठिकाणी किंवा कांद्याची लागवड बऱ्याचशा ठिकाणी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे असे कॉल येत आहे की सर, कांद्याचं प्लांटेशन केलेलं आहे, आम्हाला संपूर्णपणे शेड्यूल द्या. तर कुठल्याही प्रकारे शेड्यूल घ्यायची गरज नाही, माझ्याकडूनच नाही, शेड्यूल कुठल्याही प्रकारे घ्यायची गरज नाही. पूर्णपणे असं फवारणी व्यवस्थापन असू द्या जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. फवारणी व्यवस्थापन आपण समजून घेण्या अगोदर लक्षात घ्या, कुठल्याही पिकाच्या स्टेजेस महत्वाच्या असतात आणि त्या स्टेजेसमध्ये कुठले रोग किंवा कुठल्या किडी आपल्या पिकावरती अटॅक करतात हे जाणून घेणं फार महत्वाचं असतं. त्याच पद्धतीनं साधारणपणे एक 25 दिवसाच्या अंतरानं आपण दिवसांचं पूर्णपणे इथं नियोजन लिहून घेऊ. साधारणपणे एक लागवडीपासून पहिला दिवस ते 25 दिवस, त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये 25 ते 50 दिवस, तिसरं 50 ते 75 दिवस आणि चौथा 75 ते 120 दिवस. लक्षात घ्या, कांदा पिकाचं जर लाल कांद्याचा जर आपण नीट विचार जर केला तर साधारणपणे 80 ते 90 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला लाल कांदा येत असतो. त्याच्यामुळे 80 दिवसापासून तर 150 150 दिवसापर्यंत कांद्याचा हा ड्युरेशन आहे किंवा कांदा काढणीला येतो. जशी जशी आता बघा, बऱ्याचशा ठिकाणी कांदा हा 120, 130, 140 दिवसात देखील काढायला येतो. ज्या पद्धतीने थंडीचं किंवा ज्या प्रकारे थंडी असेल त्या प्रकारे आपला कांदा दिवस जास्त घेत असतो. जेवढी थंडी जास्त पडेल तेवढा निश्चितचपणे कांदा तयार होण्यासाठी जास्त वेळ घेत असतो. जेवढी थंडी जास्त पडेल तेवढा कांद्याचं उत्पादन आपल्याला चांगलं भेटत असतो. कारण का ड्युरेशन जास्त घेतो, दिवस जास्त घेतो आणि असे दिवस जास्त घेतल्यामुळे निश्चितचपणे कांद्याने दिवस जास्त घेतल्यामुळे त्याची जी काही टिकवून क्षमता असेल किंवा जी काही त्याची पक्वता असेल किंवा ती काही तयार झालेला कांदा आहे तो उत्कृष्ट असा तयार होत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, एक पहिले कांदा लागवड झाल्यापासून साधारणपणे 6 तासामध्ये आपल्या कांद्याची मुळी निश्चितचपणे जमिनीला चांगली किंवा चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह होत असते. 6 तासाच्या आतच ती मुळी चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह होत असते. जास्तीत जास्त कांद्याची मुळी ही 14 इंचा, 14, 15, 16 ते 17 इंचापर्यंत असते. 17 इंचाच्या पुढे अजून तरी जगामध्ये कुठलीही कांद्याची मुळी बनलेली नाहीये. 17 इंचापर्यंत शेवटपर्यंत कांद्याची मुळी बनलेली असते. या ठिकाणी तुमच्या लक्षात घ्या, साधारणपणे तुमचं जे काही तणनाशक आहे, तणनाशक किंवा कांद्यामध्ये इथं आपल्याला कामकाज काय करायचं आहे 1 ते 25 दिवसापासून सगळ्यात महत्वाचं तणनाशक व चांगला चांगले कीटकनाशक, चांगले कीटकनाशक, चांगले बुरशीनाशक व चांगले एक पोषक. कारण तणनाशकाचा स्प्रे घेतल्यानंतर आपल्या पिकावरती एक ताण किंवा स्ट्रेस येत असतो. त्या स्ट्रेस दूर करण्यासाठी एक तर सीवीड किंवा काही मायक्रोन्युट्रिएंट असा वापर किंवा सिलिकॉन अशा गोष्टींचा वापर केला गेला पाहिजे. तर इथे तुम्ही साधारणपणे तणनाशकमध्ये गोल्ड टार्गा साधारणपणे 18 दिवसापासून ते 21 दिवसापर्यंत आपलं कांद्याची लागवड झाल्यानंतर 18 ते 21 दिवसाच्या कालावधीमध्ये तणनाशकाचा वापर करा. तणनाशकाचा वापर करा 18 ते 21 दिवस तणनाशक. त्यामध्ये गोल जर तुम्ही 21 दिवसाला तणनाशक जर वापरताय तर गोल साधारणपणे 75 मिली 200 लिटर पाण्यासाठी व टर्गा तुम्हाला घ्यायचा आहे 250 मिली व झिंक 100 ग्रॅम. लक्षात घ्या, गोल तुम्ही 100 मिली पर्यंत देखील घेऊ शकता, हरकत नाही, पण ड्युरेशन तुमचा 21व्या दिवशी स्प्रे केला पाहिजे. जर 21 दिवसाच्या आत जर तुमचा स्प्रे जातोय, साधारणपणे 18व्या 19व्या दिवशी जातोय, तर 75 मिली घ्या, तुम्हाला तिथं चांगले रिझल्ट भेटते, हरकत नाही. त्याच्यानंतर तणनाशक झाल्यानंतर एक 22 ते 25 दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी येत असते आपली शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये तुमचं जर लाल कांदे जर असतील तर इथे तुम्ही जे काही आपण लॅम्बडा सायलोथ्रिन मेटाडोर जे काही मार्केटमध्ये सिजंटा कंपनीचा आहे. आता स्प्रे मॅनेजमेंट सांगण्याच्या अगोदर सांगून देतो शेतकरी मित्रांनो, कुठल्याही कंपनीचे आपण इथे मार्केटिंग करत नाही, कुठल्याच कंपनीचे आपण इथे मार्केटिंग करत नाही. जे काही प्रोडक्ट सांगतोय ते सर्व मल्टीनॅशनल कंपनीचे, कुठल्याही लोकल कंपनीचे आपण प्रोडक्ट सांगत नाहीये. त्यामध्ये 22 ते 25व्या दिवशी तुमचा पहिला स्प्रे तणनाशक घेतल्यामुळे पिकावरती स्ट्रेस येत असतो. तिथे तुम्ही जर लाल कांदे असतील तर मेटाडोर वापरा, मेटाडोर घ्यायचंय तुम्हाला. जर लाल कांदे नसतील तर तू उन्हाळ कांदे असतील तर इथे तुम्ही मेटाडोरच्या ठिकाणी कराटेचा वापर करा. मेटाडोर घ्यायचंय तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली, सर्व प्रमाण 200 लिटरचे लक्षात घ्या, 200 लिटर. कराटे घ्यायचंय तुम्हाला 250 मिली, दोन्हीपैकी एकच घ्यायचंय. त्याच्यामध्ये बुरशीनाशक साप वापरायचा आपल्याला 250 ग्रॅम व त्याच्यामध्ये तणनाशकाचा स्प्रे घेतल्यामुळे तुम्ही इथं सीवीड देखील वापरू शकता. बायोविटा, मेटाडोर, सिरीज, ॲग्रीगेन, ॲस्कोरिच कुठल्याही प्रकार कुठल्याही तुम्ही याचा वापर करा. किंवा मी इथं तुम्हाला इसाबियन पण रिकमेंडेशन करेल. इसाबियन पण स्ट्रेस रिलीज करायला चांगलं काम करेल. 500 मिली, जी काही पातीची सुरुवातीला वाढ आहे आपली ती पण चांगली होईल. व त्याच्यामध्ये 11 36 24 ICL ची जी काही ग्रेड येत असते 11 36 24 ती 500 ग्राम. स्प्रेमध्ये काय घ्यायचं तुम्हाला, लाल कांदे जर असतील मेटॅडोर, साप, इसाबियन 11 36 24. लाल कांदे जर नसतील, उन्हाळ कांदे असतील कराटे, साप, इसाबियन आणि 11 36 24. हा झाला आपला पहिला फवारणी. त्याच्यामध्ये साधारणपणे दुसरी फवारणी जी आहे आपली जी काय दुसरी फवारणी आहे ती एक 25 ते 30 दिवस. आता ह्या कालखंडामध्ये लक्षात घ्या, जर थंडी अधिक असली, थंडी जर अधिक असली तर इथे तुम्हाला 2 किडी बघायला भेटतील. थंडी अधिक असली तर तुमची कटवर्म, हीच कटवर्म शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की जी काही कटवर्म आहे ही कटवर्म पाथीचा जी काही पात आहे ती पाथीला कट करते व त्याच्यामध्ये फीड करते, त्याच्यामध्ये खाते. जो काही पाथीचा शेंडा आहे तो कट करून टाकते आणि त्या पाथीमध्ये खात असते. लक्षात घ्या ती कटवर्म. इथं थंडी जर अधिक असेल तर तुमचा कटवर्मचा आपल्याला अटॅक इथं दिसत असतो. थंडी किंवा आभाट वातावरण, आभाट ऊन असं आणि थंडी पडते तिथंच परत थ्रिप्स असा अटॅक आपल्याला दिसत असतो. थंडी अधिक पडली, हा आपला वाढीचा पिरियड आहे 25 ते 50 दिवसाचा जो आहे हा वाढीचा पिरियड आहे. इथं पातींची संख्या, पातींची तुमची मांड चांगली होईल, अधिक पातींची संख्या कशी राहील या गोष्टीवर आपल्याला इथे लक्ष द्यायला लागेल. पुढे जाऊन आपण सांगणार आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे 25 ते 50 दिवसाच्या दरम्यान आहे जे काही 25 ते 50 दिवसात. त्याच्यानंतर इथं अजून कटवर्म, थ्रिप्स, थंडी जर असेल तर इथं परत रोग जे आहे, रोग तुमच्या रोगामध्ये इथं पर्पल ब्लॉच, डावणी पहिले, downy mildew, purple blotch, rot, anthracnose यासारखी डिसीजची लागण सगळी ह्याच पिरियडमध्ये होणार. लक्षात घ्या, या पिरियडमध्ये तुमच्या साठवणुकीमध्ये जी काही काजळी ती सुद्धा ह्याच पिरियडला लागण झालेली असते. ती ऍक्टिव्ह कधी होते, ज्यावेळेस त्याला फेवरेबल क्लायमॅटिक कंडिशन तुम्ही स्टोरेजमध्ये करता त्यावेळेस ती इथे ऍक्टिव्ह होते. पण लागण लक्षात घ्या इथंच ह्याच पिरियडमध्ये 25 ते 50 दिवसाच्या कालखंडामध्येच तुमच्या काही बुरशा किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन या कालखंडामध्येच कांद्याला झालेलं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला इथं फवारणी घेताना लक्षात घ्या, इथे चांगल्या बुरशीनाशकाची निश्चितचपणे फवारणी घेतली गेली पाहिजे. त्याच्यामुळे इथं वापरताना नेटिव्ह साधारणपणे हा स्प्रे तुमचा एक 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान हा पहिला स्प्रे झाला पाहिजे नेटिव्ह. त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे सोलोमन किंवा तुम्ही हा नेटिव्ह, सोलोमन आणि सीविड किंवा सिलिकॉन, सॉरी इथे थोडं हे झाली समजून घ्या. नेटिव्ह घ्यायचं तुम्हाला 100, त्याच्यामध्ये सोलोमन तुम्हाला घ्यायचं आहे तुम्हाला इथं 250 व सिलिकॉन घ्यायचं आहे तुम्हाला 250. सिलिकॉन वापरताना निश्चितचपणे लक्षात घ्या, पावडर फॉर्म मध्ये असलेले सिलिकॉन जे असतील तर ते व्यवस्थित चांगल्या कंपनीचे असले पाहिजे, नाहीतर लिक्विड फॉर्म मधले सिलिकॉन वापरायचा प्रयत्न करा, जेणेकरून पाथीची जी काय फोटोसिंथेसिस ऍक्टिव्हिटी एक स्ट्रेस आलेला आहे तो इथं सिलिकॉन चांगल्या पद्धतीने घालील आणि पाथीला चांगला हिरवा रंग आणायचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर एक इथं लक्षात घ्या, एक तुम्हाला 35 ते 50 दिवसाच्या दरम्यान तुमचा पुढील फवारा आला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला परत इथे चांगले बुरशीनाशक आपल्याला वापरायचे, लक्षात घ्या.
आता इथे दोन्ही पण स्ट्रॉबिलिंग ग्रुपचे किंवा चांगले ॲज अ क्लॅस्ट्रॉबिलिंग ग्रुप, स्ट्रॉबिलिंग ग्रुप कुठल्याही चांगल्या बुरशीनाशकांचा वापर करा. त्याच्यामध्ये आता इथं कॅब्रिओ टॉप तुम्हाला 600 ग्रॅम एकरी 200 लिटर पाण्याला, जर तुम्ही 200 लिटर पाणी एकरी फवारत असाल तर 600 ग्रॅम टाका. 400 लिटर पाणी जर फवारत असाल तर 400 लिटर पाण्याला 600 जायला पाहिजे, लक्षात घ्या, म्हणजे 200 लिटर पाण्याला 300. त्याच्यामध्ये इथे परत थ्रिप्सचा अटॅक निश्चितचपणे जास्त राहणार आहे, त्याच्यामुळे इथं एक तर जंप, त्याच्यानंतर उलाला यासारख्या कीटकनाशकांचा वापर करा. जंप 40 ग्रॅम, उलाला 60 ग्रॅम, लेसेंटा 100 ग्रॅम. याच ठिकाणी लक्षात घ्या, निश्चितचपणे चांगल्या एका पोषक किंवा चांगलं एक न्यूट्रिएंट व्हॅल्यू असलेलं कुठलंही पोषक किंवा व्हिटॅमिन जरी इथं तुम्ही घेतलं, मार्केटमध्ये बरेचसे व्हिटॅमिन्स किंवा उपलब्ध व्हिटॅमिन्स युक्त जे काही प्रोडक्ट आहे ते चांगले उपलब्ध आहे, इथं तुम्ही तेही घेऊ शकता. किंवा इथेच तुम्हाला इंडिकेमची 4247 ही जरी ग्रेड तुम्ही वापरली तरी तिचा उत्कृष्ट असं तुम्हाला रिझल्ट भेटेल. किंवा कलर पाथीला, कारण एफई त्याच्यामध्ये फेरस पण जाईल तुमचं, त्याच्यामुळे पाथीला कलर येणे, कांद्याची हाईट मापात ठेवणे, कांद्याची रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, फॉस्फरस लेवल चांगले असल्यामुळे त्या गोष्टी इथं होतील. हे दोन स्प्रे 25 ते 30. आता हे साधारणपणे तिसरा आपला इथं हे लागेल. तिसऱ्या याच्यामध्ये साधारणपणे आपले 50 ते 75 दिवस ह्या कालखंडामध्ये लक्षात घ्या, ह्या पॅचमध्ये जर 50 म्हणजे 50 ते 60 दिवसाच्या दरम्यान, 50 ते 60 ह्या कालखंडामध्ये पाथीची अतिरिक्त वाढ होते किंवा पात नुसती वाढीवरती चालली आहे, खाली मांड होत नाही, आणि अशी मांड न झाल्यामुळे भविष्यामध्ये जो येणारा कांदा आहे किंवा भविष्यामध्ये जो आपण कांद्याचं उत्पादन जे घेणार आहे कुठेतरी बारीक तर राहणार नाही ना, ही काळजी ह्या पॅचमध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे इथं तुम्हाला फवारणीमध्ये लक्षातच घ्या, व्यास्पा, कुमान व तुम्ही 5234 घेऊ शकता. इथं कुमानला अजून एक ऑप्शन देतो. इथं तुमचा अजूनही थ्रिपचा किंवा कटवर्म आहे, आपण जी आळाई बघितली त्या आळीचा प्रादुर्भाव आपण अजूनही दिसतोय. आता हे फ्लक्च्युएट होऊ शकतं का आळीचा प्रादुर्भाव का फ्लक्च्युएट होऊ शकतो? जर ह्या कालखंडामध्ये 50 ते 75 दिवसाच्या कालखंडामध्ये जर थंडी जर वाढली तर इथं निश्चितचपणे आळीचा प्रादुर्भाव देखील येऊ शकतो. मग काय करायचं, व्हॅस्पा तुम्हाला घ्यायचंय 100, कुमान कॅन्सल करून टाकायचं, कुमानलाच ऑप्शन तिरपी रेषेचे ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला घ्यायचं आहे सुपर प्रोपेक्स.
त्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस आणि सायपरमिथिन दोन्ही सोबत येत असतं. कुमान तुम्हाला घ्यायचं आहे 500 मिली आणि कुमानलाच ऑप्शन जर आळी असेल, थ्रिप जर असेल तर इथं तुम्हाला 250 मिली सुपर प्रोफेक्स घ्यायचे. निश्चितच पण लक्षात घ्या, जर कांद्याची परत आपल्याला इथं अतिरिक्त वाढ दिसते किंवा कांद्याची मांड नाही किंवा मांड बारीक आहे तर इथं तुम्हाला 05234 तुम्हाला घ्यायचं आहे 500 ग्रॅम. किती ग्रॅम? 500 ग्रॅम घ्यायचे. शेतकरी मित्रांनो, 50 ते 60 दिवसाचा कालखंडाचा मी तुम्हाला इथे सांगितलं. त्याच्यानंतर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. जर काही गोष्टी लक्षात नाही आला, आता थोडी खिचडी होत असतील इथं, पण लक्षात नाही आला तर एक कॉलवरती तुम्ही विचारून घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा आपला पिरियड आहे 60 ते 70 दिवसाचा किंवा 60 ते 75 दिवसाचा पिरियड. आपण जो काही ह्या तिसऱ्या याच्यामधलाच आपला बघितला, याच्यानंतरच आपल्याला तो पुढचा स्प्रे घ्यायचा. एक साधारणपणे तुमच्या लक्षात घ्या, एक ते दिवस 60 ते 75 दिवसाचा कालावधी. याच्यामध्ये तुम्हाला घ्या, लक्षात घ्या, जर पाथीवरती परत पर्पल ब्लॉच आता हे फक्त स्प्रेची पर डिसीजची ओळख आपल्या सर्व व्हिडिओ आहेत त्या तुम्ही बघू शकता. कांद्याच्या पर्पल ब्लॉच म्हणजे पाथीवरती असं भुरकट तुम्हाला टिपके दिसतंय थोडे आणि किंवा पाथीवरती असे करपल्यासारखं दिसतंय त्या ठिकाणी पर्पल ब्लॉच. त्यासाठी जर दिसत असेल तर तिथं निश्चितचपणे पर्पल ब्लॉचला काम करणारे मेरिऑन आहे, लुना आहे, त्याच्यानंतर बोनस आहे, फॉलिक्युअर आहे, यासारख्या तुमचा स्ट्रोबिलिंग ग्रुप त्याला चांगलं काम करतो. आपण नेटिव्ह घेतलंय तो स्ट्रोबिलिंग ग्रुप आहे त्याला चांगलं काम करतोय, कॅब्रोटॉप चांगलं काम करतोय, कस्टोडिया चांगलं काम करतोय. यासारखे भरपूर मार्केटमधले प्रोडक्ट आहे. फक्त काय करा, ते जे काही आपण औषध वापरतोय ते आपल्या प्लॉटवरती असलेल्या रोगाला नेमकं चालतंय का नाही ते पहिले बघून घ्या. कारण काय होतंय, रोग आलेला दुसराच आहे. कारण आता आपण इतके म्हणजे बरेचसे शेतकरी आता सुदृढ झालेले, पण काही काही कधी कधी नकळत ह्या गोष्टी घडत असतात. त्याच्यामुळे आपण घेतलेला स्प्रे किंवा आपण घेतलेली फवारणी ही नेमकी आपल्या क्रॉपच्या आलेल्या रोगाला चालते की नाही ते पहिले बघून घ्या. या कालखंडामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे फॉलिक्युअर किंवा आता फॉलिक्युअर म्हणजे बऱ्याच ठिकाणी भेटत नाही, तिथं बोनस बाहेरच हे दोन्ही प्रोडक्ट. फॉलिक्युअर जर घेतलं तर 100 मिली आणि बोनस जर घेतलं तर 250 मिली. आता इथे कंटेंट बोनसमध्ये एक्स्ट्रा असूनही हा SC formulation suspension concentrate, हा AC formulation. जेवढे AC फॉर्म्युलेशनचे असतात इमर्सिव्ह फायबर कॉन्सन्ट्रेट त्याचे प्रमाण कमी असतात. त्या ठिकाणी निश्चितचपणे लक्षात घ्या, बोनस अँट्राकॉल 500 ग्रॅम. व याच्यामध्ये लक्षात घ्या, कांद्याची जर तुमच्या कांद्याच्या पाथीला किंवा कांद्याला जर चांगला कलर यायचा असेल तर इथं बोरांचा वापर करणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, 60 ते 75 दिवसाचा कालावधी म्हणजे हा असा कालावधी की तुमच्या नकळत कांद्याची जी काही पात आहे तिचे शेंडे ऑटोमॅटिक करपायला सुरुवात होत असतात. का? कारण तो करपा नाही, लक्षात घ्या, इथं तो करपा नसतोच. तो करप जे काही स्टोरेज केलेलं पाथीमधले अन्नद्रव्य ते हळूवारपणे ह्या पॅचमध्ये 60 ते 75 दिवसाच्या कालखंडामध्ये किंवा जर थंडी जर जास्त असेल तर हा कालखंड थोडा पुढे जातो, साधारणपणे एक 80, 85 ते 90 दिवसाच्या दरम्यान हा कालखंड येत असतो. नॅचरली कांद्याची पात आहे ही करपायला सुरुवात होत असते किंवा करपायला आपण जे आपण करपा म्हणतो तो करपा नसतो. जे काही पाथीमधलं असलेलं अन्नद्रव्य ते नेक्स्ट जनरेशनला म्हणजे त्या कांद्याला पोचवायचं काम तिथून पुढे चालू होत असतं. त्या ठिकाणी नकळतपणे ते पाथीतलं अन्नद्रव्य कांद्याकडे यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्याला कांद्याची पात ही वरनं थोडी करपलेली दिसते, त्याला काही हरकत नाही. ती करपायला लागली याचा अर्थ किंवा करपताना दिसते, ड्युरेशन जर पूर्ण झालेला एक 60 ते 75 दिवसाचा कांदा आपला पुढे निघाला आहे आणि तिथं जर कांद्याची पात करपायला लागली तर तो कालावधी करपा पण बघून घ्या. कधी कधी डावणीचे सिम्पटम्स पण तिथं असतात, तेवढं बघून घ्या. ह्या कालखंडामध्ये तुम्हाला बोरॉन 100 ग्रॅम घेणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर हा जे काही साधारणपणे याच्या पुढचा जो काय आपला चौथा आहे एक साधारणपणे एक 75 ते 120 दिवस. याच्यामध्ये पाणी नियोजनाचं काही सांगितलं नाही, आपला तो विषय पुढे घेणारच आहोत, पण लक्षात घ्या ह्या कालखंडामध्ये निश्चितचपणे तुम्हाला एक सल्फर बेस, कारण 75 ते 120 दिवसाचा कालखंड आलेला आहे म्हटल्यावर कांदा आपला आता पक्वतेकडे जायला सुरुवात झालेली आहे. आणि जर कांद्याची टिकवण क्षमता तुम्हाला चांगली ठेवायची असेल तर निश्चितचपणे शेवटचे हे काही दोन स्प्रे त्याच्यामध्ये जर सल्फर कंटेंट असलेलं मार्केटमधले भरपूर प्रोडक्ट आहे, सल्फर कंटेंट हरू आहे, भरपूर प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये आता सल्फर येत आहे, होलसम आहे, अशा प्रोडक्टचा इथं जर वापर जर निश्चितचपणे जर केला तर निश्चितचपणे कांद्याची आपण टिकवण क्षमता इथे निश्चितचपणे वाढवू शकतो. लक्षात घ्या, कांदा अँटी फंगल आणि अँटी बॅक्टेरियल या दोन्ही गोष्टीला, सॉरी सल्फर जे आहे तुमचं अँटी फंगल आणि अँटी बॅक्टेरियल या दोन्ही गोष्टीला काम करत असतो. त्याच्यामुळे सल्फरचा जर स्प्रेमध्ये जर आपण शेवटी जर वापर जर केला तर निश्चितचपणे 100% कांद्याची जी काही टिकवण क्षमता आहे ती वाढत असते. त्याच्यामुळे इथं साधारणपणे दोन स्प्रे घ्यायचे तुम्हाला, एक 75 ते 80 दिवसाचा कालावधी, सॉरी 75 ते 95 दिवसाचा आणि 95 ते 110 दिवसाचा. हे थंडीवरती डिपेंड आहे, तुमची थंडी कशी त्यावेळेस कांदा जास्त दिवस घेईल. त्याच्यामुळे तिथं निश्चितचपणे लक्षात घ्या, तुम्हाला मार्केटमध्ये जर असलेलं कुठलंही प्रोडक्ट किंवा सल्फर सल्फर तुम्हाला घ्यायचा आहे 200 ग्रॅम त्याच्यामध्ये, किंवा मार्केटमध्ये असलेलं हरू पण हे एक प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे ज्याच्यामध्ये ट्युबॅकॉनाझॉल आणि सल्फर मिक्स येत असतं. तुम्हाला घ्यायचं आहे 400 ग्रॅम, 400 किंवा 500 ग्रॅम घेऊ शकता. त्याचं खरं प्रमाण 500 ग्रॅम आहे, पण 400 ग्रॅम परिस्थिती बघून घ्या, 400 ग्रॅम सुद्धा तुम्ही घेऊ शकता, हरकत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं वापरायचे मार्केटमध्ये असलेलं साधारणपणे जे काय मार्केटमध्ये 0.01% वालं जीएचं कंटेन असलेलं मार्केटमध्ये हुर्शी हे प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये ग्रो नावाचं एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये पण 0.01% जीएचं प्रमाण आहे, किंवा तुम्ही मार्केटमध्ये असलेलं जिनियस हे देखील प्रोडक्ट आहे, पण जिनियसचं प्रमाण लक्षात घ्या 100 मिली आहे. बाकी या दोघांचंही प्रमाण 500 मिली याप्रमाणे. याच्यामध्येच तुम्हाला घ्यायचं आहे 0 60 20 500 ग्रॅम. हा झाला तुमचा एक स्प्रे. त्याच्यानंतर 95 ते 110चा जो काय पिरियड असतो इथे निश्चितचपणे कांद्याची पात उतरायला सुरुवात झालेली असते आणि कांद्याची जी काय पात आहे त्या कांद्याच्या पातीतून पूर्ण अर्क खाली उतरत असतो. त्याच्यामुळे किंवा इथं नॅचरली पात उतरत असते, तिथं जरी नॅचरली पात तुम्ही म्हणजे हा स्प्रे घेतला किंवा पात जर उतरवायची आपल्याला कांदा चांगला बनवायचा आहे तिथं जरी घेतला तरी हरकत नाही. हा पॅच लक्षात घ्या, लाल कांद्यांना हा पिरियड तुमचा जाणार कुठे, लाल कांद्यांना म्हणतो, लाल कांद्यांना हा तुमचा पिरियड या ठिकाणी येणार आहे. 60 ते 75 दिवसाला तुमचा हा स्प्रे जायलाच पाहिजे लाल कांद्याला, आणि उन्हाळा कांद्याला 95 ते 110 दिवसाच्या दरम्यान तुमचा हा पिरियड हा स्प्रे जायला पाहिजे. त्याच्यामध्ये लिहोसिन 250 मिली 0 52 34 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम व त्याच्यामध्ये सल्फर परत 200 ग्रॅम. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकात सॉरी कांदा पिकामध्ये ज्या काही आपल्याला अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की शेड्यूल पाहिजे बा, कुठल्याही प्रकारचं शेड्यूल न घेता एवढे जरी स्प्रे व्यवस्थित तुम्ही फॉलो जर केले तरी तुम्हाला कांद्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या येणार नाही. जर समस्या आली तर तुम्ही शेड्यूल घ्या, जर समस्या जर नसेल कांदा पिकामध्ये, तुम्हाला जर समस्याच नाही काही, तर नेमकी ही पूर्ण प्रॉपर व्हिडिओ 2-3 वेळा बघा, दिलेले जे काही स्प्रे त्याचे स्क्रीनशॉट मारा आणि त्या पद्धतीने चला. दिवसाप्रमाणे दिलेलं आहे फवारणी, असं नाही की कुठेतरी दिवस आपण सोडलेला आहे. दिवसाप्रमाणे समस्या ज्या येतील त्या आता समस्या नाही सांगत बसलोय कारण व्हिडिओ फार मोठी होते, एक कधी कधी 35 मिनिटाची देखील व्हिडिओ होत असते. समस्या सांगत नाही बसलो याच्यामध्ये.
पूर्णपणे प्रॉपर समस्यांचं मॅनेजमेंट डोळ्यापुढे ठेवून हे शेड्यूल मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याप्रमाणे जर शेड्यूल तुम्ही फॉलो केलं तरी तुम्हाला कांदा पिकामध्ये समस्या मोठ्या प्रमाणात कमी येतील. शेड्यूल घ्यायची कुठलीही गरज पडणार नाही तुम्हाला. शेड्यूल घेऊ नका. जर कांद्याची व्यवस्थित जर कांद्याचे तुम्ही ह्याप्रमाणे जर चालले तर अडचण येणार नाही. जर अडचण आली तरच कॉन्टॅक्ट करा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.